वेल्हे राळेगण थेरपाळ रस्ता काम संतप्त आंदोलकांनी पाडले बंद. निघोज, देवीभोयरे सह अनेक गावातील शेतकऱ्यांचा सहभाग. पारनेर वेल्हे राळेगण थेरपाळ रस्त्याचे कामावर आक्षेप घेत परिसरातील शेतकऱ्यांनी आंदोलन करीत काम बंद पाडले. आंदोलन आज तात्पुरते स्थगित करण्यात आले. सकाळी 10 वाजता सुरू झालेले रास्ता रोको आंदोलन जवळपास 2 तास सुरू होते. यावेळी बांधकाम विभागाचे अधिकारी बागवान शेख तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, पोलीस निरीक्षक खेडकर तसेच ग्रामस्थ व विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते जितेश सरडे, माजी सरपंच ठकाराम लंके, पारनेर तालुका दुष्काळ निवारण समितीचे अध्यक्ष बाळासाहेब लंके, किशन कन्हैया उद्योग समूहाचे शिवाजीराव लंके, माजी उपसभापती खंडूजी भुकन, निघोज नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष नामदेवराव थोरात, पैलवान सुभाष वराळ, दत्तात्रय लाळगे, भीमाशेठ घुले, विश्वासराव शेटे, ॲडव्होकेट बाळासाहेब लामखडे, वसंत ढवण, पांडुरंग पठारे, रुपेश ढवण, माजी उपसरपंच उमेश सोनवणे, विष्णू लाळगे, मुजम्मल सय्यद, संपतराव वाळुंज, देवराम बुवा लामखडे, राऊतबाई, जयसिंग लंके, नामदेवराव लंके आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचंच आहे. आता त्यात असं केलं जातं की जेव्हा हा निवाडा जाहीर होतो तेव्हा तो सात बाराचे सगळ्या लोकांची नावं जाहीर होतात, पण वारस म्हणून
मी फक्त 2 महिन्यात केलं आणि 2013चे सर.
असू दे ना, माझं ऐका.
हा पण मुद्दा मीटिंग मध्ये पण मांडला होता.
हो, बरोबर आहे. प्रांत साहेब तुम्हाला बोलवून घेतात त्या केसमध्ये आणि त्यावेळेस तुम्ही वारस आहात याची खात्री केली जाते आणि त्या हो ना, तेच ना.
वारस माझा उतार आहे सर. डायरेक्ट तुम्ही माझ्या बापाच्या
11-12 वर्ष झाले या माणसाची खात्री करताय का हा वारस आहे?
पण सात बाराला नाव कोणाचं आहे?
माझं नाव आहे.
12 2014 साली उतरले, 12 वर्ष तुम्ही तपासणी करताय का?
माझं नाव उतार
ऐका ऐका, बरोबर आहे 2013चं, पण आपलं नोटिफिकेशन आता पब्लिश झालंय, त्यामुळे आता त्यांना बोलावलं जाईल. आता जेव्हा 3D होतो ऐका तर माझं तर ऐका. आता जेव्हा आता मोजणी झालेली आहे, मोजणीचा अहवाल प्राप्त झाल्यावर तुमच्याकडून सात बारे आणि त्या गटातली ऍक्च्युअल नावं कोण आहेत ती घेतली जातात आता, आणि आता घेतल्यानंतर तुमच्या नावाचं नोटिफिकेशन निघेल आणि त्यानुसार तुमच्याकडे मोबाईलचा जमा होतो.
आणि दुसरा पॉईंट असा की 559 गट नंबर माझा 14 गुंठ्याचा आहे. नाही नाही, वैयक्तिक नाही सांगत, पाठवडीचा मुद्दा आहे. नाही नाही, पाठवडीचा मुद्दा आहे. या साईडला जागा रस्ता सरकारी वाटली, सरकारी ऍपवर केली. आमचं म्हणणे बा तिथून वर व्हावा आणि वर तुम्ही तिथून परत आमच्या वावरातून काय घ्यायचंय? पाठवडीचा विषय आहे की आताच्या सगळ्यांचा विषय येतो.
ऐका.
आणि नाही रोड होणार
ऐका तर माझं.
सोमवारी कलेक्टर साहेबांकडे मीटिंग ठेवलेली आहे. तर कलेक्टर साहेबांकडे पुढे आपल्या प्रांत साहेबांकडून दराबाबत प्रस्ताव सादर होईल आणि त्या दर निश्चितीला मंजुरी मिळेल. जे काही दर तिथे फायनल होतील त्यानुसार मिनिस्ट्रीकडून त्याचं पैशाचं वाटप डायरेक्ट खातेदारांना होईल. तर याच्यासाठी आपण तातडीने होण्यासाठी सोमवारी कलेक्टर साहेबांकडे बैठक आयोजित केलेली आहे.
सिंचन आहे बर का, ते थोडा जवळ्या भागामध्ये रात्रीचं ठिबक सिंचन आहे. यांनी रात्री जेसीबी लावून उकडून काढलंय. 1.5 ते 2 लाख रुपयाचं नुकसान झालंय. या अशी रात्रीची कामं करतात येते. हा, त्याच्यामुळं या गोष्टी तुम्ही आमच्या समोर साहेब ठेकेदाराला सांगायचं माईकवर की काम बंद करायचं जोपर्यंत यांचा निर्णय होत नाही. आमच्या समोर तुम्ही ठेकेदाराला माईकवर सांगायचं तर आम्ही उठू, नाही तर मी परत खाली बसणार. अजून एक महत्वाचं.